येत्या 5 डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व सरकारी व माध्यमिक शाळांमध्ये बंद असेल. म्हणजे इथले जे मुख्याध्यापक आहेत आणि सर्व शिक्षक आहेत ते संपावरती चाललेत. त्याचं कारण असं आहे की ज्या सरकारी शिक्षकांचं वय 52 पूर्ण झालेलं आहे, तर त्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा जी असते ती पास व्हावी लागेल, अशी अट सर्वोच्च न्यायालयानं घातलेली आहे इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी. आणि त्यामुळं 1,62,000 जे महाराष्ट्रातील शिक्षक आहेत त्यांच्या नोकरीवरती आता ही टांगती तलवार येऊ शकते. हा सर्वोच्च न्यायालयाचा 1 सप्टेंबरचा निर्णय आहे. यानुसार एकतर तुम्ही ती परीक्षा पास व्हा 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, अथवा तुम्ही सक्तीची सेवानिवृत्ती घ्या, अशा टाईपची ही बातमी आहे. त्यामुळं आणि याच्या पुढं असं आहे की बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर किंवा जो निकाल आलाय त्याच्यावरती तुम्हाला राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येत नाही, अशी पण एक त्याच्यामध्ये बाब समोर आलेली आहे. त्यामुळे जे शिक्षक वर्ग आहे त्याच्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. आता ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना एक प्रकारे सूट आहे, पण ज्यांना पदोन्नतीसाठी परीक्षा अनेक शिक्षकांना पास व्हावी लागेल, तर हा त्यामागचा एक आंदोलनाचा मुख्य विषय आहे. तर 1,62,000 शिक्षकांच्या बाबतीत आपण असं सांगू शकतो की ही जी परीक्षा आहे ही काही कोणती रॉकेट सायन्स नाहीये. ही परीक्षा म्हणजे इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्याच तुमचा जो काय अभ्यासक्रम असतो त्यावर आधारित असू शकते, किंवा त्याच्यामधला जो अभ्यासक्रम याच्यापेक्षाही थोडा वेगळा असू शकला तरी पण तो तुम्ही एक शिक्षकांना तो अभ्यासक्रम जमला पाहिजे. आणि ही परीक्षा पास होणं हे काही इतकं कठीण काम नाही. त्यामुळं शिक्षकांनी सुद्धा ही तुम्हाला एक गुणवत्ता दाखवण्याची जी संधी आयती मिळालेली आहे त्या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. आणि कारण बघा, पहिली आपण अंगणवाडीपासून बघतो ते मुलांना परीक्षा द्यावी लागते, छोट्या छोट्या मुलांना. तर तुम्ही त्या मुलांची जी मानसिक अवस्था असते परीक्षा देताना ती सुद्धा तुम्हाला समजेल की परीक्षा का द्यावी आणि कशासाठी द्यावी. तर तुम्ही सुद्धा ती परीक्षा द्या, आणि ही परीक्षा दिल्यामुळे जर त्याच्यातून विद्यार्थ्यांचं काही चांगलं होत असेल, भलं होत असेल, तर तुम्ही नक्की या परीक्षेला कोणताही विरोध न करता ती परीक्षा देणं गरजेचं आहे. आता त्या शिक्षकांचं म्हणणं असं पण आहे की 2013च्या पूर्वीचे जे शिक्षक सरकारी सेवेमध्ये आहेत तर त्यांना यातून सूट मिळावी. असं कसं काय? म्हणजे या शिक्षकांचा जर आपण पगार बघितला तर तो 1 लाखाच्या घरात आत्ताच्या 7व्या वेतन आयोगानुसार आपल्याला सहज दिसून येतो. त्यामुळं तुम्हाला इतका पगार मिळतो, पण तुम्हाला एक जी गुणवत्तेसाठी जी परीक्षा त्यांनी केलेली आहे ती परीक्षा पात्र पास फक्त व्हायचंय, त्याच्यामध्ये उत्तीर्ण व्हायचंय, तर ते सुद्धा त्याला आडकाठी कशासाठी करावी? आणि हे एक प्रकारचं जे जडत्व आपल्या शिक्षक वर्गामध्ये आलेलं आहे ते कशामुळे येतं? कारण अगोदरच सरकारी शाळा महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या किंवा इतर अनुदानित असतील, तर त्या बंद पडत आहेत. त्यामागची कारणं काय? तर आपण म्हणतो की नाही, सध्या पालकांची मानसिकता बदललेली आहे, त्यांना इंग्लिश मीडियमचं वेड लागलेलं आहे किंवा इंग्लिश माध्यमाच्या शाळांमध्ये खूप खूप चांगलं असतं, त्यामुळे लोकांना तिथं घालावंसं वाटतं. ही भरपूर कारणं झाली अशी. तर त्याचं एक जे कारण असं आहे, त्याच्यामध्ये आपले शिक्षक हे सुद्धा आहे. शिक्षकांच्यामुळे सुद्धा अनेक मराठी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना घातलं जात नाही, कारण शिक्षकांनी ज्या पद्धतीनं ज्या गुणवत्तेनं शिकवणं अपेक्षित असतं ते अनेक ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की ते त्या पद्धतीनं ते शिकवलं जात नाही. तर याचा पण विचार होणं गरजेचं आहे. तर ही जी पात्रता परीक्षा आहे ती सर्व ठिकाणी सर्व सरकारी विभागात असावी, जशी ती आता आपल्या शिक्षकांसाठी आहे. तर ही परीक्षा नक्कीच गुणवत्ता आपल्याला देतील आणि गुणवत्तेचे शिक्षक यातून घडतील. कारण काय होतं बघा, अनेक जे शिक्षक 1990 सालानंतर जे लागलेले आहेत सरकारी सेवेमध्ये, तर ते वशिलेबाजी किंवा पैसा किंवा इतर ओळख, राजकीय ओळख यांच्या जोरावर झालेले शिक्षक तुम्हाला प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक गावामध्ये जरी तुम्ही चक्कर मारली तरी तुम्हाला त्याच्यामध्ये ती नावं सहज आढळून येतील. त्यामुळे अशा शिक्षकांना हे नको आहे, त्या परीक्षेचं झंझटच नको आहे. पण जे गुणवत्तापूर्ण शिक्षक असतात, जे रक्त आटवतात आपल्या विद्यार्थ्यांसाठी, असे पण शिक्षक तुम्हाला भरपूर मिळतील. त्यांचा खरं म्हणजे या परीक्षेला विरोध असण्याचं काही कारण नाही, उलट त्यांना ती आयती संधी असेल त्यांच्या मधले हे परीक्षा देण्यासाठी. त्यामुळे मूळ मुद्दा असा असतो की जे शिक्षक आहेत, जे खरोखरचे शिक्षक आहेत, हाडाचे शिक्षक आहेत, तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण जे आता ह्या ज्या कमेंट्स आहेत त्या आपण या सर्व समाज माध्यमावरच्या कमेंट्स इथं घेतलेल्या आहेत की बघा, नकला मारून डीएड केलेले शिक्षक भरती टीईटी परीक्षेला घाबरून संप करून सरकारवर दबाव आणत आहेत. तर इथं आपण शिक्षकांच्या विरोधात काहीच बोलत नाही आहोत, पण शिक्षकांनी सुद्धा जी परिस्थिती आहे किंवा जे बदल आहेत त्याला स्वतःला समायोजन केलं पाहिजे किंवा स्वतःला अडॅप्ट करण्याची भूमिका शिक्षक वर्गाने सध्या ठेवली पाहिजे. आता बघा, एखादा विषय जो आहे तो पूर्वी आपण काय एक पुस्तकी रूपात शिकायचो, तर आता ॲनिमेशन आहे किंवा नवीन तंत्रज्ञान आहे, त्यानुसार अनेक जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकवलं जात आहे. तुम्ही अनेक असे आपण मॉडेल उदाहरणं बघू शकतोय. तर ते प्रकार जर आपण तशा टाईपची उदाहरणं जर आपण राबवली तर नक्कीच मराठी शाळांना पण एक चांगले दिवस येऊ शकतात. त्यामुळं शिक्षकांनी या फक्त आम्हाला परीक्षा तून सूट मिळावी, या शिक्षक पात्रता परीक्षेमधून सूट मिळावी त्यासाठी आम्ही 5 डिसेंबर पासून संप करतोय हे म्हणणं म्हणजे एकदमच एक हास्यास्पद आहे. आणि याच्यावर सरकारनं पण एकदम आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. कारण परीक्षा देणं जसं विद्यार्थ्यांचं काम आहे तसंच ते शिक्षकांना पण एखादी परीक्षा गुणवत्तेसाठी द्यायची असेल तर ती त्यांनी दिली पाहिजे. आणि 52 वर्षापर्यंत तुम्ही सेवा देताय म्हणजे तुम्ही आतापर्यंत चांगली नोकरी केलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे अशा हजारो लाखो शिक्षक जे तरुण मुलं आहेत तर ते परीक्षा देतात किंवा एकदम कमी पगारावरती ते काम करतात, त्यांना सरकारी पगार पण मिळत नाही वेळेवर, तासिका भत्तावरती पण काम करतात, व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून ते असतात अनेक शाळांमध्ये आपण बघतो. तर अशा शिक्षकांना यातून जर संधी मिळाली तर ती नक्कीच आणि चांगली गोष्ट असेल. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पण या बाबतीमध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. कारण एक विद्यार्थी म्हणून किंवा एक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेला एक मराठीतला नागरिक म्हणून मला असं वाटतं की जे बदल होतात ते शिक्षकांनी सुद्धा त्यामध्ये समजून घेतलं पाहिजे. आता आपण अनेकदा बघतो की मी असे शिक्षक मी सांगू शकतो की त्यांची मुलंही मराठी माध्यमामध्ये न शिकता ते इंग्लिश मीडियममध्ये ती शिकलेली आहेत किंवा त्यांनी त्यांनी त्या काळामध्ये घातलेले आहेत. माझे सहकारी मित्र मी सांगू शकतो. तर असं पण नाही, हे पण कारण असतं की सरकारी शाळेतल्या शिक्षकांची मुलं ही सरकारी शाळेमध्येच असली पाहिजेत. ज्याच्यातून एक आपण एक वेगळं उदाहरण पण देऊ शकतो. अशी भरपूर कारण आहेत, पण सध्या शिक्षकांना जे आपण समजून किंवा त्यांचा जो मुद्दा आहे तो व्यवस्थित कसा सोडवता येतील आणि ही परीक्षा त्यांनी कशी द्यावी आणि यातून त्यांच्यातून काही चांगला सुवर्णमध्य आपल्याला साधता येत असेल तर तो नक्की साधावा. कारण मराठी शाळा आणि मराठी भाषेचं जे भवितव्य आहे ते या मराठी शाळांच्या मध्ये लपलेलं आहे आणि दडलेलं आहे. तर मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, त्यासाठी शिक्षक टिकला पाहिजेत आणि शिक्षकांची भूमिका काय आहे ती समजून घेऊन त्याच्यातून त्यांनी सुद्धा परावृत्त व्हायला पाहिजेत की आपण कसं चांगलं एक आउटपुट देऊ शकतो सिस्टीमला किंवा समाजाला किंवा आपल्या येणाऱ्या या भावी पिढ्याला. कारण भारताचा नागरिक बनवण्याची जबाबदारी ही पहिली आई वडिलांच्या नंतर शिक्षकाकडे येते. त्यामुळे शिक्षकांचा सुद्धा वाटा जो आहे तो आपण समजून घेतला पाहिजे, त्यांचं महत्व समजूनच घेतलं पाहिजे. पण ही जी भूमिका आहे याच्यावर आपण व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. Thank you.